तुम्ही पहिल्या दिवशी माझ्याकडे आले ना, तुम्हाला काय त्रास होता?
मी जेव्हा आपल्याकडे आलो तर मला पाईल्सचा इतका त्रास होता की मी जेव्हा मोशनसाठी जायचो ना तर तेवढा भाग सुजून जायचा.
हां. हो. ओके.
नंतर खूप जबरदस्त ठणकायचा, दुखायचा, ब्लिडिंग चालू होऊन जायची. मी ते व्यक्त नाही करू शकत. आणि बसायला पण त्रास व्हायचा, झोपायला पण त्रास व्हायचा, म्हणजे बसू बी द्यायचा नाही, झोपू बी द्यायचा नाही.
हं.
मग आपल्याकडचं होमिओपॅथीची मी ट्रीटमेंट, पूर्ण ट्रीटमेंट घेतली. त्या ट्रीटमेंट घेतल्यानंतर असा विषय झाला की आपण जसे जसे पथ्य सांगत गेले, जसे जसे डोस देत गेले, त्याचं मी पालन करत गेलो.
बरोबर, हां. हं.
आणि आता दोन महिन्या अगोदरपासून माझ्या सर्व औषधी बंद आहेत, एकही औषध घेत नाही मी.
होमिओपॅथीचे औषध बंद आहे आपलं?
होमिओपॅथीचं औषध बंद आहे, दुसरं आपण आयुर्वेदिक किंवा ॲलोपॅथी काही केलं नाही. तर आपले जे मेडिसिन आहे त्याच्याने आज पूर्ण क्युअर, म्हणजे सुजावा दुखावा तसा काहीच नाही.
ओके.
आणि असं उमळलं रिपीट वगैरे ते सुद्धा काही झालेलं नाही.
काय पोट पण साफ होतं व्यवस्थित?
पोट पण साफ होतं आणि ब्लिडिंगचा विषयच नाही.
काय आणि खाणं-पिणं सगळं चालू आहे रेग्युलर?
खाणं पिणं रेग्युलर आहे,
पण काही त्रास?
काय त्रास नाही.
तेव्हा ब्लिडिंगने ते फार त्रास होता ना, बसायला पण, म्हणजे इथं बसायला पण त्रास व्हायचा तुम्हाला, म्हणजे पेन फार होतं पहिल्या दिवशी आले तेव्हा.
पेन म्हणजे मी आपल्याशी शेअर नाही करू शकत, ते वेदना एकदम बेकार होत्या.
बरोबर. हां.
आणि म्हणजे पुढच्याला नाही सांगू शकत आपण, म्हणजे जबरदस्त त्रास व्हायचा, बसायचा म्हणजे ठणकायचं खूप जास्त.
बरोबर. बरोबर.
आणि हे आत्ता म्हणजे पेन वगैरे काहीच नाही आहे आणि ब्लिडिंग तर अजिबात नाही आहे.
काहीच नाही. Okay okay. सांग.
त्याच्याने मी आता पूर्णपणे बरा झालेला आहे. आता कोणतंच औषध चालू नाही आहे आणि पूर्ण क्युअर आहे, शंभर टक्के मला रिलीफ वाटतं आहे, त्रास नाही.
काही त्रास नाही आता ना?
आणि दोन महिन्यापासून माझे औषध बंद आहेत, काही शून्य टक्का त्रास आहे मला पायलचा.
काही नाही त्रास. ठीक.